हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? आत्ताच माझी पूजा झाली. आज सुद्धा उशीर झाला पूजेला. असं म्हणतात की उशीर झाला तरी दहाच्या आत पूजा करावी म्हणून, तरीसुद्धा आज बराच वेळ झालेला आहे. आणि पूजा झाल्यानंतर जेव्हा मी कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुल्ले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम असं जेव्हा म्हणते तेव्हा <laughs> डोळे झाकते, देवाला सॉरी म्हणते. कधीतरी होतं असं. आणि सकाळी उठल्या उठल्या तर मी म्हणतच असते प्रार्थना. आता म्हणाल तर पावणा एक वाजलेला आहे. घरची नेहमीप्रमाणे कामं आवरता आवरता बारा असेच वाजून जात असतात. असो, आता मी आवरून एका ठिकाणी चाललेले आहे. मी नेहमी म्हणते की मुलं घरी येण्याआधी ना कामं जी काही असतील ते मी करून घेत असते. आज एका छान कामासाठी चाललेले आहे. जवळपास या गोष्टीसाठी वर्षभर झालं वाट बघावी लागली. हे काम म्हणाल तर कधीही मी करू शकत होते, पण असं म्हणतो ना, सणावाराच्या निमित्तानं खूप छान छान गोष्टी आपण करत असताना आपल्याला सुद्धा मोटिवेशन मिळतं की नाही आता आपण ही गोष्ट करावी म्हणून. सो मी चाललेले आहे ज्वेलरी शॉपमध्ये. माझ्याकडे बाळकृष्ण आहे आणि मला ना त्याच्या कानामध्ये ज्या मुद्दे असतात ना मोती घालून त्या करायच्या होत्या आणि खूप इच्छा होती. मागच्या वर्षीसुद्धा म्हणजे मनात आलं की श्रीकृष्णाला घेऊन जावं आणि छान त्याचे कान म्हणजे कान टोचलेले आहेत, मुद्दा कानात घालाव्या म्हणून. आपण काही ना काही कामानिमित्त राहून जातं आणि म्हटलं की नाही, पुढच्या वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी असेल ना त्याच्या आधी मात्र आपण ही गोष्ट करावी म्हणून. आणि आज आहे गुरुवार, उद्या शुक्रवार, पंधरा तारीख श्रीकृष्ण जन्माष्टमी. मग म्हटलं की नाही नाही, आज आपण जाऊ आणि श्रीकृष्णाला छान असा एक दागिना आपण घेऊन येऊ. सो माझी इच्छा होती, मी नेहमी अशा गोष्टी करत असते, मला छान वाटतं म्हणून. मी एकटी नाही जात आहे, माझी मैत्रीणसुद्धा येईल. सो तिलासुद्धा काही गोष्टी बघायच्या होत्या ज्वेलरी शॉपमध्ये आणि माझं हे सुद्धा काम होईल आणि मुलं येण्याआधी तासाभरात आम्हाला परत सुद्धा यावं लागेल. आणि आणखीन एक गोष्ट, श्रावण महिना सुरू झाला ना तेव्हाच मी ठरवलं होतं की देवासाठी छान अशी वस्त्रसुद्धा घ्यावी म्हणून. एक ब्लाऊज पीस घेतलं होतं, गोल्डन कलरचं आहे, येल्लो कलर गोल्डन असा. आणि देवासाठी ना एक ब्लाऊज पीस घेत असते आणि त्याच्यामध्ये ना असे चार त्याचे भाग करत असते. म्हणजे देवाला एक वस्त्र धुतल्यानंतर दुसरं घालता येतं आणि सणावाराला सुद्धा पाट वगैरे आपण मांडत असतो ना, त्यावर सुद्धा अंतरावं लागतं. सो अशी चार वस्त्र देवाला घेतलेली आहेत. नेहमी म्हणते, पुन्हा एकदा म्हणते, सणावाराच्या निमित्तानं ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, देवाला सुद्धा नवीन वस्त्र. आणि हे कापड पीस आधी मी घेतलं आणि त्या लेडीकडून ना साईडला अशी छान लेस लावून घेतली आहे. खूप भारी वाटतं ना. आणि मला असं रिसेंटली कळालं, ॲक्च्युली आधीसुद्धा मी छान देवासाठी वस्त्र घेतलेले आहेत. लाल कलरचं ते कापड आहे आणि त्यालासुद्धा लेस लावून घेतली आहे. पण मी असं आत्ता सध्या ऐकलं रिसेंटली की लाल कापड आहे ना वस्त्र, ते देवाला हंतरू नये म्हणून त्यामुळे म्हटलं की चला येलो कापड तर येलो कापड घ्यावं. आपण सुद्धा कपडे चेंज करत असतो सणावाराच्या निमित्तानं, आपण सुद्धा नवनवीन कपडे घेत असतो आपल्यासाठी. असं देवासाठी छान छान अशी वस्त्र घेतलेली आहेत. आज स्वच्छ धुवून ठेवेन आणि उद्यापासून मी देवाला हे वस्त्र घाल. तर यातलंच मी एक वस्त्र घेते, याच्यामध्ये कृष्ण ठेवते आणि मग ज्वेलरी शॉपमध्ये आपण कृष्णाला आज घेऊन जाऊयात. जेवण म्हणाल तर मी आल्यावर करेन. स्वयंपाकामध्ये काय बनवलंय ते क्विक दाखवते. सो नेहमीप्रमाणे चपाती आणि भाकरी. त्याच्यानंतर आज बनवली होती भेंडीची भाजी. फारशी <laughs> कोणाला आवडत नाही तरी सुद्धा बनवली आहे. तर मुलांच्या डब्यात देऊन झाली, नवऱ्याला सुद्धा लंच बॉक्समध्ये आज भेंडीच होती. त्याच्यानंतर इथं बनवलेली आहे मस्त अशी एक शेवग्याच्या शेंगाची आमटी. येस, ही पण अधूनमधून बनतेच. त्याच्यानंतर ओमकारसाठी गवारी फ्राय केली आहे. सो येस, असा माझा हा स्वयंपाक. मागच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती की पूनम तू स्वयंपाक करताना व्हिडिओ बनवत जा म्हणून, आम्हाला बघायला आवडेल. पण काय सांगू, स्वयंपाक करताना जर मी व्हिडिओ बनवायला लागले ना, प फोर्टी फाय मिनिट्समध्ये स्वयंपाक होतो ना, तो दोन तास लागतो. मला हा अनुभव आलेला आहे आणि खूप वेळ लागत असल्यामुळं मी फारसं स्वयंपाक करताना व्हिडिओ दाखवत नाही, पण अधूनमधून एखादी रेसिपी किंवा एखादी क्लिप मी ॲड करत जाईन. चला तर मैत्रीण आलेली आहे, थांबली आहे गेटपाशी आणि आम्ही टू व्हीलरवरून पटकन जाऊन येतो. ड्रेस छान आहे माझ्याकडे, असा आहे ड्रेस. हा येलो वाला छान आहे ना. तर शॉप आहे ना, त्याच्या बाहेर असे टेलर बसलेले असतात. तर थोड्या गोष्टी होत्या त्या स्टिच करायच्या होत्या, त्या टाकलेत आणि आता आम्ही रोडच्या साईडलाच आहे, रांका ज्वेलर्स, तिथं जात आहे. चालत जाऊ चल. रात्री लाईट्स वगैरे असतात. चला आलो. एक वाजून गेलाच खरं, टाइम असा पटपट जात असतो. मस्त आहे समोर व्हाईट. हा जो बाळकृष्ण आहे ना, इथं आल्यानंतर म्हणजे जवळपास दोन वर्षापूर्वी सासूबाईंनी घेऊन दिला होता. म्हणजे माझ्या लग्नातला होता, म्हणजे तो आत्तापर्यंत अमेरिकेतनं इथं येऊपर्यंत तोच होता. पण तो छोटासा होता आणि इतके वर्ष म्हणजे अठरा एकोणीस वर्ष जवळपास Pooja करून, रोज धुवून, सणावाराला घासून, त्याचे जे नाक डोळे वगैरे आहेत ना किंवा दागिने असतात ते सगळे ना घासून घासून असे पुसट व्हायला लागतात. त्यामुळे इथं आल्यानंतर हा सासूबाईंनी घेतला होता. आता त्याच्या कानात मुद्द्या घालताना असं वाटत होतं की अरे आपला बाळकृष्ण अजून थोडासा मोठा हवा होता आणि कानसुद्धा अगदी व्यवस्थित हवे होते. जेव्हा घेतो ना तेव्हा या लक्षात गोष्टी येत नाहीत आणि आता मुद्द्या घालताना मला असं सारखं वाटतं की मोठा बाळकृष्ण हवा होता अजून थोडासा, जास्त नाही. असं
हां, ओरिजिनल मोती कधी गोल नसतो.
तर हे ओरिजिनल मोती आहेत आणि पांढरे आहेत.
हां.
आणि मग अशी होता तो एक पिवळा होता, पण तो ओरिजिनल नव्हता म्हणून आम्ही आता पांढरा घालतो. खूप मोठा पण नको आणि छोटा पण नको.
जास्त छोटं वाटतं का ग तो?
हां.
छोटा नाही ना दादा?
नाही, तेवढं ठीक आहे बाळा.
ठीक आहे.
बाळकृष्ण.
तेवढं ठीक आहे.
हो.
ठीक आहे ठीक आहे, घासताना वगैरे बघू दुसरी साईज.
मोठा एवढा येईल.
ठीक आहे ठीक आहे, छोटा पण ठीक आहे. सेम आहे ना? <laughs> मोठा बारीक नको.
नाही, थोडं मोठं. नाही नाही, सेमच आहेत.
हां हां,
फक्त ओरिजिनल आहेत. ओरिजिनल मोती येतात.
घाला आमच्या कृष्णाला.
लई मोठं होतं ते, कट करायला लागेल तुम्हाला.
करा मग कट.
नाहीतर त्यालाच हे करा ना.
काय पाठीमागनं गोल गोल
नाही, कमी करून ते जात नाहीये.
तेच बघतोय मी. असे होल बारीक असतात.
असं कसं?
होल बारीक असतात पण छोटा आहे ना
हां
ओरिजिनल मोतीचे कधी होल बारीक असतात.
तो ओरिजिनल. तेवढी पाहिजे ना. तेवढी एकात दोन होतील आहे ना?
ठीक आहे,
नाही होणार.
एकात दोन नाही होणार.
राहू द्या.
नाही नाही. म्हणून मोती.
हां छान दिसायला.
हो, सुंदर दिसते. हो.
ओके, आणि ह्याच्यात लीड घाल. Shopping झाली आहे आणि शंभर रुपयाचं कुपन मिळालं होतं, त्यात इयरिंग सुद्धा घेतलं. लगेच घेतलं, एक महिना चालत होतं, एक महिना एक्सपायरी डेट होती. कानातलं छान होतं ना, म्हटलं परत कुठं आता शंभर रुपयाचं कुपन वापरायला <laughs> यायला लागलं असतं आपल्याला, चक्कर मारायला लागली असती, लगेच घेऊन टाकलं मोत्यांचं कानातलं. आणि क्वालिटी चांगली असते त्यामुळं. आशाचे काही ड्रेस अल्टर करायला टाकले होते, ते दोन दिवसानंतर मिळतील. आणि आमचंही काम झालेलं आहे, आता आम्ही घरी निघतोय. हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आता मी आवरून चाललेले आहे मैत्रिणीच्या घरी. तिच्या घरी एक छोटासा कार्यक्रम आहे, पूजा आहे आणि प्रसादसुद्धा. थोड्या वेळ आम्ही तिथं बसू, गप्पा वगैरे करू, आरती वगैरे करू आणि मग घरी येऊ. मुलांचं डिनर झालेलं आहे आणि सगळे मिळून आता मूवी लावून बसलेले आहेत. उद्या सुट्टी आहे त्यामुळं त्यांचं निवांत असं. सो ते सुद्धा एन्जॉय करतायत आणि मी सुद्धा माझ्या गोष्टी करते, म्हणजे मी सुद्धा एन्जॉय करते. तर मैत्रीण गेटपाशी येईल आणि मग आम्ही दोघी शिल्पाच्या घरी जाऊ. सो छान असा ग्रुप झाला आहे, काही ना काही कार्यक्रम होत असतात, खूप मजा येते. म्हणजे आपली घरची कामं आवरतात, सणवारसुद्धा होतो.
छान पण दिसतीये ना. ज्यांच्या घरी म्हणजे कार्यक्रम असतो ना ती व्यक्ती खूप सुंदर दिसते असं मला पर्सनली वाटतं. म्हणजे किती घाई असती, काम असतं, तरी सुद्धा एक तेज असतं हो ना.
तयार व्हायला.
तर शिल्पा तुम्ही ओळखलंच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी पाहिलं असेल. तर ही माझी किटी ग्रुपमधली मैत्रीण. खूप छान शिल्पानं पूजा केली आहे आणि मला तर खूप आवडली. तिला म्हटलं सुट्टी आहे म्हणून सगळं केलंस का एवढं सागर संगीत, तर ती म्हणते नाही, दरवर्षी मी असं छान करत असते पूजा. गोपाल काला ना?
हो, गोपालकाला तो मेन असतो आणि पंजिरी पण केलेली.
नमस्कार मामा, कशा आहात?
हम्म, हे बघ फराळ म्हणत होती सत्ता.
हो, म्हटलं छान झालं, म्हटलं खूप सुंदर डेकोरेशन, सुंदर ती सुंदर.
हो ना, हो बघ हे हे खूप सुंदर केलंय तिनं. हो चला
Thank you, तुम्ही पण छान आलात, मला पण छान वाटलं. Thank you very much.
हो, तू आता आराम कर थोडासा.
आराम कर, थकलेली आहे.
खूप छान, म्हणजे बघ ना दारापासून स्वागत आहे एकदम, रांगोळी छान छान.
रांगोळी किती सुंदर काढली.
तिनं बघ ना बाहेर सगळं.
कृष्णा किती किती सुंदर आहे कृष्णाचं स्टिकर.
हो
सगळं पुरं तू जाऊन आणली, तू Shopping केली वाटतं सगळ्या वस्तू.
हो हो, आतमध्ये नाही बघितले का बाळकृष्ण?
हो नाही बघितलं ना, आतला पण बघितलं, त्याच्या मागचा ना हा, बघितलं.
बघितले ना? हा हा हा.
सुंदर आहे बाळकृष्णाचं.
आवड पाहिजे. चल बाय बाय. सहाव्या मजल्यावर आहे.
सहावा मजला.
हो ना,
माझं पण आत्ता केलेलं होतं. मी इकडच्या पट्ट्या वगैरे सगळ्या काढल्या अगं.
कलरिंग सुरू आहे ना तुमच्या बिल्डिंगला सगळं?
कलरिंग रिनोव्हेशन सुरू आहे आमचं रूमचं.
हो ना, छान दिसेल एकदम. पहिला त्यांनी तो आपला फ्रंट भाग करायला पाहिजे क्लब हाऊसचा, म्हणजे आपल्याला आता पहिला नाही सुरुवात
आता आहे ऍक्च्युली जे के एल पासनं जे के एल ला सहा महिने लावले त्यांनी.
ते पहिला करायला पाहिजे होतं.
हा.
एक वर्ष
एक वर्ष असं झालेलं आहे.
एका बिल्डिंगला एक वर्ष गेलं.
चल बाय बाय, काळजी घे. हा, आराम कर.
बाय बाय.
एका बिल्डिंगला एक वर्ष लावतात. बुकिंग झालेलं हात ठेवले. हा काय हे तर झालेलं दिसतं का? ते बुकेच आहे ना हे इथले इथले.
हा, आशा आणि मी एक वॉक करतोय छोटासा, आणि ते गणपती होते ते सुद्धा बघून झाले आमचे. म्हटलं वॉक करून जाता आता ब्रेड आणि केळी घेऊन जाईन. जवळपास पावणे दहा वाजलेत आणि चक्कर मारून एक आलो वॉक करून आणि शिल्पा म्हणून इथंच माझी एक फ्रेंड राहते, तिच्याकडे गेलो. ती भेटली नव्हती आम्हाला, का आज आली नाही म्हणून गेलो होतो. तर तिचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता आणि बरं झालं गेलो. तिनं काहीच सांगितलं नव्हतं, ती म्हणत होती उद्या वगैरे सांग. तिला भेटून आलो अर्धा तास तिथंच थांबलो गप्पा मारत तिच्याबरोबर. येता येता एवढा उशीर झाला. सो येस, आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.